धर्मस्वराज्य, स्वाभिमान आणि हिंदुत्वासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावणारे शूरवीर छत्रपती संभाजी महाराज यांना मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्येला वीर मरण आले. नुकतेच अहिल्यानगर शहरात आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकारातून प्रोफेसर चौक या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे भव्य दिव्य असे अनावरण करण्यात आले. हा सोहळा अहिल्यानगर शहरात डोळ्यांचे पारणे फेडणारा न भूतो न भविष्यती असाच होता. आज मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी व त्यांना अभिवादन करण्यासाठी भव्य दिव्य असे दीप प्रज्वलन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम, शौर्य, त्यांच्या विचारांचा वारसा येणाऱ्या पिढीला ज्ञात व्हावा या दृष्टिकोनातून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अहिल्यानगरच्या वतीने दर अमावस्येला दीप प्रज्वलन करून महाराजांप्रती अभिवादन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
हर हर महादेव. छत्रपती संभाजी महाराज यांच्या श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही आज शेकडोच्या संख्येने या धर्मवीर चौकामध्येच, म्हणजेच हा जो जुना प्रोफेसर चौक, इथे एकत्र जमलोय. आदरणीय भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली आज ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, ज्या ठिकाणी संभाजी महाराजांची मूर्ती आहे, तिथं नित्यपूजा केली जाते. आणि आज अमावस्याचं काय महत्त्व, तर आम्हाला गुरुजींनी सांगितलेलं आहे की फाल्गुन वद्य अमावस्येला या औरंगजेबानं आमच्या छाव्याचा वध केलेला आहे, त्यांना एक श्रद्धांजली अमावस्याला वाहिलीच पाहिजे. आणि आपलं भाग्य की आपल्या नगर शहरामध्ये आपले लाडके आमदार अहो, जे स्वतःला सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज हिंदू धर्मरक्षक म्हणून प्रसार झालाय त्यांचा, त्यांनी मनावर घेतलं आणि काही दिवसात हा आपल्याला आनंदाचा क्षण दिलाय की आपली छत्रपती संभाजीराजांच्या मूर्तीची स्थापना या चौकात झालेली आहे. आणि दर अमावस्याला या नगर शहरातील सर्व शिवप्रेमींना आम्ही आव्हान करतो, इथं सगळे जमलेल्या मातृशक्ती असेल, आमचे सगळे धारकरी बंधू असतील, काय आव्हान करतो, अरे ही तळपती तलवार घेऊन संभाजीराजे या चौकात उभे आहेत, त्यांच्या नित्य पूजेला अमावस्याच्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी श्रद्धेने जमावं, अगदी हजारोंच्या संख्येने जमावं, असं आव्हान आज आम्ही सगळ्या नगरकरांना करत आहोत.
जय श्रीराम. आज आपण या ठिकाणी प्रोफेसर चौक म्हणजे ज्या चौकाचं नाव हे संभाजी महाराजांच्या नावाने द्यावं ही आपली सर्वांची विनंती आहे. या ठिकाणी आपण आज अमावस्येच्या दिवशी जमलेलो आहोत, कारण महाराजांचा मृत्यू हा अमावस्येला झाला आहे. ज्या दिवशी महाराजांचा मृत्यू झाला त्यांनी स्वतःचे बलिदान हे फक्त हिंदुत्वासाठी दिले. हिंदुत्वाच्या लढ्यासाठी त्यांनी स्वतःचा जीव गमावलेला आहे. याचं सर्वांनी भान ठेवून हिंदुत्वाचा लढा आपणही तसाच पुढे चालू ठेवावा. हिंदुत्वासाठी सर्वांनी थोडा वेळ काढावा, यासाठी आपण इथे दीप प्रज्वलन दर अमावस्येला करणार आहोत. त्यानिमित्ताने सर्वांनी थोडा वेळ काढून हिंदुत्वासाठी एकत्र जमावे, मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, एवढेच मी सांगते. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय शिवराय.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षापासून नित्यनियमाने सांगलीतून रायगडावर शिवछत्रपतींची समाधीची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे ज्या ज्या शहरात श्री शिवप्रतिष्ठानचं काम आहे आणि शिवछत्रपतींची मूर्ती आहे, संभाजी महाराजांची मूर्ती आहे, आज संभाजी महाराजांच्या मूर्तीची आणि शिवाजी महाराजांच्या मूर्तीची श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फत गेल्या अनेक वर्षापासून जिथे जिथे शिवप्रतिष्ठानचं काम आहे त्या प्रत्येक ठिकाणी नित्यनियमाने शिवछत्रपतींच्या मूर्तीची पूजा केली जाते. आज नगरमध्ये आपण पाहतोय, गेल्या अनेक वर्षाच्या मागणीवरून आदरणीय हिंदू धर्मरक्षक संग्राम भैया जगताप यांच्या प्रयत्नातून आज या धर्मवीर चौकात सावेडी भागात संभाजी महाराजांची भव्य अशी मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. या स्थापन झाल्यानंतर या मूर्तीची नित्यनियमाने पूजा केली जावी हा आदर्श जो संभाजीराव भिडे गुरुजींनी घालून दिला आहे, त्या आदर्शाला साक्षी ठेवून आज सर्व धारकरी आणि माता बहिणी अमावस्येच्या दिवशी आदरांजली वाहण्यासाठी आज या चौकात जमलेत. यापुढेही या शिवछत्रपती ज्याप्रमाणे माळवाडीतली मूर्ती आहे, गेल्या 20 वर्षापासून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फत नित्यनियमाने सकाळी पूजा केली जाते, त्याच पद्धतीने या मूर्तीची देखील नित्यनियमाने हिंदू धर्माचे युवक आणि धारकरी करतील याची ग्वाही आज आम्ही देत आहोत. आणि त्याचप्रमाणे सर्व हिंदू बांधवांना आणि माता बहिणींना यामध्ये ज्यांना सहभाग घ्यायचा असेल त्यांनी या भागातील धारकऱ्यांशी संपर्क करून या पूजेत आपला योगदान द्यावे ही मी सर्वांना विनंती करतो. जय श्रीराम, जय शिवराय.